नमस्कार YT family, Divya's Kitchen Marathi YouTube channel तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हॉटेल टाईप मसाला चिकन करीची रेसिपी. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वप्रथम आपण इथे चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, त्यामध्ये आपण आता दही टाकून घेऊयात व त्याचबरोबर त्यामध्ये आपण धणा पावडर टाकून घेतलेली आहे व हळद देखील टाकली आहे. आता मीठ देखील चवीनुसार टाकून घेऊयात आणि वरतून कोथिंबीर देखील टाकूया. आता ते छान असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून दही व मसाले सर्व चिकनला लागतील. आता आपण त्याला अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहोत. इथे आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण सर्वप्रथम प्रेशर कुकरमध्ये तेल टाकून घेऊया. त्याचसोबत काही खडे मसाले व तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. आता त्यामध्ये कांदा टाकून घेऊया आणि छान असा परतवून घेऊयात व त्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकूयात. आता आपण मॅरिनेट केलेले चिकन त्यामध्ये टाकून परतवून घेऊयात. मी इथे छान असं चिकन परतवून घेतलेलं आहे व त्याची 2 ते 3 मिनिटासाठी न पाणी टाकता वाफ देखील काढून घेतलेली आहे. आता ते सर्व एकत्र छान असं मिक्स करूया आणि त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊयात. यामध्ये आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. आता झाकण लावून 5 विसेल काढून घेऊयात. तोवर आपण इकडे भाजीसाठी मसाला तयार करून घेऊयात. इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, जसं की शहाजिरी, लवंग, मिरे, दगडी फूल आणि तेजपत्ते काही घेतलेले आहेत व खोबरं, अद्रक, लसूण घेतलेलं आहे. ते देखील छान असं भाजून घेऊयात. छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका साईडला काढून घेऊया व त्याच तेलामध्ये आपण कांदा देखील फ्राय करून घेऊयात. कांद्याचा रंग बदलत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो देखील टाकून छान असा फ्राय करून घेऊयात. कांदा व टोमॅटो छान असे फ्राय झालेले आहेत, ते एका साईडला काढूया व त्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकून छान अशी भाजून घेऊयात.
छान अशी लालसर रंग येऊस्तोवर आपली डाळ भाजून झालेली आहे. आता आपण सर्वप्रथम डाळ, खोबरं आणि लसूण अद्रक बारीक करून घेऊयात व त्यासोबत आता टोमॅटो आणि कांदा देखील बारीक करून घेतलेला आहे. आता आपण दही घेतलेलं आहे व त्यामध्ये सर्व स्पायसेस मिक्स करून घेणार आहोत, जसे की घरचं लाल तिखट, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि घरकुल मसाला. हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात. इथे आपलं चिकन देखील शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याच कुकरमध्ये तेल ठेवलेलं आहे व आपण जे खोबरं लसूण बारीक करून घेतलेली पेस्ट होती ती पेस्ट छान अशी भाजून घेणार आहोत. आता आपण जे दह्यामध्ये स्पायसेस मिक्स केलेले होते ते दही देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे व छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घेत आहोत. व त्यामध्ये आपण बनवलेल्या चिकन स्टॉकचा देखील वापर केलेला आहे, जेणेकरून आपल्या वाटणाला छान असं तेल सुटेल. व तेल सुटण्यासाठी आपण 1 ते 2 मिनिटासाठी छान असं झाकण देखील ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता आपण त्यामध्ये शिजवलेलं चिकन टाकून घेऊयात व आवश्यकतेनुसार भाजीमध्ये पाणी देखील टाकून घेऊयात गरम. आता आपण त्यावरती चिरलेली हिरवी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान अशी उकळी येत आहे. तिला छान असं मिक्स करून घेऊयात. बघू शकता आपल्या चिकनच्या भाजीला छान असा कट देखील आलेला आहे. आता आपण चिकनची भाजी सर्व करून घेऊयात. तयार आहे आपली हॉटेल टाईप चिकन मसाला करी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही देखील या प्रकारे चिकनची भाजी करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.